हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण गाजराचा हलवा तयार करणार आहोत. एकदम रसदार व परफेक्ट असा गाजराचा हलवा कसा तयार करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण बनवूया गाजराचा हलवा. इथे मी कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता इथे मी 1 किलो गाजर किसून घेतलेले आहेत. गाजराच्या वरची साल काढून ते गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिटे छानपैकी परतवून घ्यायचं आहे. गाजराचा हलवा तयार करण्यासाठी आपल्याला सीझनमध्ये जे लाल चुटूक गाजर येतात तेच वापरायचे आहेत. एरवी जे बाजारामध्ये केशरी कलरचे गाजर मिळतात त्याचा हलवा अजिबात चांगला होत नाही. तर इथे मी हे गाजराचा किस 3 ते 4 मिनिटे छानपैकी परतवलेला आहे. या गाजराच्या किसाचा कलरही चेंज झाला आहे, छान लालसर असा रंग आला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी भरून दूध घालायचं आहे. इथे मी 1 किलो गाजराचा किस घेतला आहे, त्याच्यासाठी 1 वाटी दूध घातलं आहे व 1 वाटी साखर घातली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त वापरू शकता, परंतु 1 किलो गाजराच्या किसासाठी 1 वाटी दूध व्यवस्थित पुरतं. तर इथे मी हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये दूध व साखर घातल्यामुळे याला पाणी सुटलेलं आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या हलव्याचा कलर चेंज झाला आहे. तर याच्यामध्ये आणखी थोडंसं दूध आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे एक 4 ते 5 मिनिटे आणखीन शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच यातील दूध हे पूर्णपणे आटून जाईल व हलवा छान असा बनून तयार होईल. आता याच्यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. इथे मी काजू व बदामचे काप केलेले आहेत, ते घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 1 चमचा विलायची पावडर घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटे हा गाजराचा हलवा मी व्यवस्थित शिजवलेला आहे. यातील दूध पूर्णपणे आटलेला आहे व हलवा छानपैकी बनून तयार झाला आहे. आता आपण गाजराचा हलवा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपली ही गाजराच्या हलव्याची रेसिपी बनून तयार झाली आहे. या गाजराच्या हलव्याला कलरही खूप सुरेख आलेला आहे व हा हलवा एकदम रसरशीत असा बनून तयार झाला आहे. योग्य प्रमाण वापरून जर आपण गाजराचा हलवा तयार केला तर तो कधीही बिघडणार नाही. आता याच्यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया.
तर ही गाजराच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.